एकनाथ शिंदे आणि Jitendra Awhad यांच्या भेटीनंतर Jitendra Awhad म्हणाले, मी माझ्या आमदारकी पदाचा राजीनामा देतो. जर तुमच्यामध्ये हिंमत असेल तर तुम्ही करून दाखवा. महाविकास आघाडीच्या Jitendra Awhadांनी महायुतीचे एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्या भेटीमध्ये आव्हाड आणि शिंदेमध्ये काय बोलणं झालं हे Jitendra Awhadांनी पत्रकारांना सांगितलं. आव्हाड म्हणाले, या सरकारमध्ये दम नाही, निवडणूक आयोग विकलं गेलंय. यांच्यात जर दम असेल तर बॅलेट पेपरवरती निवडणूक घेऊन दाखवावी. एकनाथ शिंदेच्या भेटीनंतर Jitendra Awhad नेमकं काय म्हणाले पत्रकारांशी बोलताना, चला पाहूया.
ते तुम्हाला 90,935. नाशिकमध्ये जा, नाशिकमधल्या 6 उमेदवारांना मतं किती पडली आहेत? 1,38,200, 1,38,513, 1,38,616. अशी काय मतं असतात काय?
याची मागणी केली तुम्ही पूर्ण आता.
मी त्यांच्याकडे मागणी कशाला करू? ते काय
नाही नाही, यांच्याकडे नाही म्हणत आहे.
सर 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 सुधीर मुनगंटीवार म्हणतायत की ज्यांना EVM वर आक्षेप आहे त्या सगळ्यांनी, जे जिंकलेले आहेत त्या सगळ्यांनी राजीनामा द्यावा.
काय करणार आहे? आंदोलन कसं करणार ते?
त्यांनी आज सांगावं बॅलेट पेपरवर निवडणुका घेतो, मी आज राजीनामा देतो. हिंमत असेल तर करावं. चला, त्यांनी आज सांगावं मी बॅलेट पेपरवर आम्ही निवडणुका घेतो. Jitendra Awhad त्यांची घोषणा झाली, परिपत्रक साईन झालं की त्यांच्या हातातच राजीनामा देऊन घ्या की ह्या घ्या आणि जा कोणते अध्यक्ष वगैरे कोण असतील त्यांच्याकडे राजीनामा, जाहीर राजीनामा पब्लिक समोर देईन. हिंमत असेल तर बॅलेटवर निवडणुका घेऊन दाखवा, परत 1 लाख मतांनी जिंकून दाखवेल.
आज तुम्ही भेटायला आले होता एकनाथ शिंदे, आज तरी काम होईल असं वाटतंय, अपेक्षा आहे?
मी आज कामासाठी भेटायला आलोच नव्हतो. आता ते मुख्यमंत्री म्हणजे काय, ते फक्त
नाही, पण हे मग लांबत का चाललंय आता? 8 दिवस, आता 8 दिवस होतील उद्या परवा.
अहो तो प्रश्न एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना विचारा, मी थोडी त्यांच्या पक्षाचा प्रवक्ता आहे.
नाही, पण मग जर महाविकास आघाडीचं सरकार आली असती तर घाई केली असती ना मग.
कोणी?
सरकारने सरकार बनवायला तर.
अहो आमचं नाही आहे ना आता, कशाला उगाच आम्ही आलो असतो तर कशाला उगाच सुखाचे पेढे खायचे.
सर,
जेव्हा आम्हाला कडुलिंब दिले तुम्ही खायला तर आता ते सगळंच बसतो ना.
अमित शाह आणि
कोणाची? हो झाली ना, 2 मिनिटात ती झाली. त्यांना मी विचारलं का अचानकपणाने गावी चालून जा, ते म्हणाले मला जरा थकवा आलाय, खूप लोक भेटायला येतात त्यामुळे गावी चाललोय.
सर, अमित शाह आणि सीएमची काल भेट.
हे सरकार म्हणतात की मुहूर्त नाहीये, मुहूर्त नाहीये पुढील 2 तारखेपर्यंत.
बरोबर आहे, उद्या अमावस्या आहे, अमावस्येला कोण शपथविधी करतं काय?
सर, अमित शाह आणि सीएमची भेट झाली काल, ते फोटोमध्ये जास्त आनंदी दिसत नाहीये, सध्या तरी त्या गोष्टीवर चर्चा सुरू झाली आहे.
हे बघा, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही त्यांचा चेहरा दिवसातनं 10 वेळा बघता, त्यामुळे ते आनंदी आहेत की नाही हे तुम्हाला दिसतंय, मला तर काही दिसलं नाही. त्यांनी केस कापलेत, केसाला तेल लावलंय, त्याच्यामुळे तेल असं ते केस बसलेले आहेत. आता तुम्ही तुमच्या अँगलने बघता, मी माझ्या अँगलने बघीन.
ते पण देवेंद्र फडणवीस सीएम झाले की तुम्हाला आनंद होईल की एकनाथ शिंदे सीएम झाले की तुम्हाला आनंद होईल?
माझ्या आनंदाचं तुम्हाला का पडलंय? तुम्ही काय काळजी करू नका, मला कशाने आनंद होतोय ते मला माहिती आहे, पण मी तुम्हाला सांगणार नाही.
लोकप्रतिनिधी आहेत तुम्ही सर.